नमस्कार मित्रांनो, एवढ्या दिवसानंतर आहे ना मी पण आज प्रयत्न केला का एखादा ब्लॉग काढावा.
बसून लावणार.
चिंगी मशीन घेऊन डायरेक्ट उभी आहे.
आता मग तुम्ही दाढी करता घरी, मग म्हटलं विचार करू थोडस येण्याच आपलं काय म्हणता ना ते ॲब्रोस, हा मग घरीच काढावं असं असं वाटतंय.
हा काढून काढून घे, काढून घे ना. हा काढून घे, सगळं काढता येतं त्याच्याने. केस केस ए,
तुम्ही ना जरा नीट बोलायचं शिका कधी पण, हा?
अरे ते
नाही तर तुमचं सगळं काढून वर टकलच करून ठेवा.
अरे तू म्हटली ना व्याब्रस करते, मग मी म्हटलं सगळं काढता येतं. तर मला एक टेन्शन आहे ग, तुला काय सांगावं.
मग तुम्ही घरी दाढी करता ना, मग आम्हाला तर दाढी नाही ना.
तर मंडळी माझं असं टेन्शन होतं बरं का, हा आपला शेजारचा प्लॉट आहे ना विकला गेला राव, आपण एवढं मेहनत केलेले झाड ते जातील आता. तो येऊन डायरेक्ट म्हटलं उद्या मी जेसीबी घेऊन येतो आणि काढून टाकतो. मी म्हटलं काय, मला वाटलं आपलं घर काढतो काय मी जेसीबी घेऊन, हिचं तर काहीच घेणं नाही देणं नाही हिला. मी म्हटलं काढतो.
काय तुम्हाला घेणं देणं नाही, तुम्हाला फक्त शेजारचे कोण येईन तेच बघायला लागेल.
लोक लोक काढायला लय एक्सपर्ट झाले आता, झाडं लावलेले आता काय.
आणि तुम्ही बघायला एक्सपर्ट झाले.
नाही नाही मी म्हंटल काढून घे आता काय. ते मला म्हणे काढून दे, मी म्हंटलो माझं काय गरज पडली मी लावून द्यायचं आणि काढून द्यायचं का, काढून घे म्हंटल तुझा प्लॉट आहे. पण तर मंडळी आता शेजारचे कसे येते, चांगले चांगले येते मालक नाही, चांगले चांगले माणसं येते का वाईट येते, हा विचार जरा पडलाय माझ्या डोक्यात. तो एक टेन्शन आहे हो शेजार तर.
चांगले जरी आले ना त्याला वाईट जर फिरवलं ना डायरेक्ट सर सगळं दोन्ही पण चंपी.
हम्म. तुला नाही येत का ते?
तुला नाही येत चंपी.
तर मंडळी मला असं बोलायचं होतं, माणसं जरा चांगले यावं, दोन तीन चांगले असावा त्याच्यात नाही का, म्हणजे कसं आहे जरा दोन तीन माणसं आपल्या सोबत जरा नीट बोलणारे असे चांगले चांगले यावं बुवा शेजार धर्म.
कोण नेमकं कोण तुम्हाला दोन तीन चांगलं पाहिजे
एवढ्या दिवसातून हा प्लॉट रिकामाच होता, त्याला आपलं लय दिवस आपण इथं व्हिडिओ काढले मित्रांनो. आता कसं जाते तर जाऊन जाते, एखाद्याचं भलं होते, पण जरा चांगले आले तर फायदा होईल माझा पण. कारण कसं घ्या घेणे आमचं घेऊ देऊ चालेल ना.
काय कोणतं घेणं देणं?
अरे आपलं पैशाचं याच त्याच जरा चालतंय ना.
पहिलं तिथं घेणं देणं तसंच केलं, आता इथं नका करू.
नाही घेणं देणं चालूच असतं ग माझं.
हा जिथं गेलं तिथं तोंड काळ करायला नका पळायला लावू थोबड घेऊन.
हा, नाही घेणं देणं केल्याशिवाय माणूस सुधरत नाही.
हे शेजारच्या चांगले आले पाहिजे.
सो बघा मित्रांनो, जरा आपला सपोर्ट करा आपल्याला पण घेणं देण्याचं शेजारच्यांच्या सोबत.